नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे गुढी पाडवा. चैत्र शुक्ल प्रतिपदेला गुढी पाडवा हा सण साजरा केला जातो. याच दिवसापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याला करण्यात येणारे काही महत्त्वाचे उपाय यांची माहिती घेणार आहोत. तर आपण गुढीपाडव्याला कोणते महत्त्वाचे उपाय करणे आवश्यक आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. गुढीपाडव्याचा हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तापैकी पहिला शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते. त्याचबरोबर नवीन कार्याचा, नवीन व्यवसायाचा शुभारंभही केला जातो. या दिवसापासून चैत्र नवरात्रास प्रारंभ होतो. तर आपण या चैत्र नवरात्रामध्ये घटस्थापना करत असाल तर करू शकता आणि जर घटस्थापना करणार नसाल तर आपण अखंड दिवा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. तर आपण या गुढीपाडव्या दिवशी काही महत्त्वाचे उपाय करायचे आहेत. गुढीपाडव्या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे. आपल्या अंगणाची, घराची साफसफाई करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपण सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. आपली नित्यदेवपूजा आटपून आपण अंगणामध्ये रांगोळी काढायची आहे आणि आपण सकाळच्या वेळेतच आपण गुढी उभा करायची आहे. सकाळी सात वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत आपण कधीही गुढी उभा करू शकता. तर गुढी कशी उभारावी याविषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. जर आपल्या देवघरामध्ये मंगल कलश नसेल तर आपण जरूर या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मंगल कलशाची स्थापना करावी. त्याचबरोबर श्रीयंत्रही नसेल तर श्रीयंत्र आपण या दिवशी खरेदी करायचं आहे आणि त्याची स्थापना आपण आपल्या देवघरामध्ये करायची आहे. सायंकाळच्या वेळी गुढी उतरवल्यानंतर जो आपण कलश गुढीवर घातलेला असतो त्यामध्ये आपण धान्य ठेवायचे आहे. यामध्ये आपण तांदूळ ठेवू शकता आणि त्यामध्ये दोन हळकुंड ठेवून हा कलश आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण या कलशातील तांदूळ आणि हळकुंड हे एखाद्या गरजवंताला आपण दान करायचे आहे किंवा तुम्ही एखाद्या गरजवंताला काही यथाशक्ती दान करू शकता. आपण गुढीला जी कडुलिंबाची पाने बांधलेली असतात त्यातील दोन तीन पाने घेऊन आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी ही दोन तीन पाने ठेवायची आहेत. यामुळे आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते आणि आपली आर्थिक समस्याही सुटतात. त्यानंतर जी उरलेली कडुलिंबाची पाने आहेत ती आपण वाळवायची आहेत आणि आपले जे धान्य असते, गहू, ज्वारी वगैरे असते त्यामध्ये ठेवायचे आहेत. यामुळे आपल्या धान्याला कीड लागणार नाही आणि आपल्या धान्य घरामध्ये कायम चांगले राहील. यामुळे अन्नपूर्णा देवी प्रसन्न होईल. कडुलिंबाची पाने खराब होत नसतात, त्यामुळे आपल्या तिजोरीमध्ये आणि आपल्या धान्यामध्ये टाकायचे आहेत. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रास प्रारंभ होतो. तर आपण या वेळेत नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता किंवा रोज तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण केले तर देखील चालते. तर आजचा व्हिडिओ येथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.